नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अमित शाह अनपढ, शरद पवार यांचा जोरदार हल्लाबोल. शरद पवार यांनी मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर एक पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधलाय. शरद पवार म्हणाले की आम्ही काही अमित शाह यांना कमिटमेंट वगैरे दिलेली नाही. खरं सांगायचं म्हणजे या गृहस्थाची माझी ओळख देखील नव्हती. एका अहमदाबादला गेलो होतो, तिथं नागरी सहकारी बँकांची बैठक होती. तिथं एका बँकेचे संचालक म्हणून त्यांची मला ओळख करून देण्यात आली. त्या पलीकडं माझी त्याची अशी काहीही स्पेशल ओळख नव्हती, असंही शरद पवार यांनी म्हटलंय. अमित शाह यांनी शिर्डी येथील अधिवेशनात विरोधी पक्षातील गद्दारांना धडा शिकवला असून पुन्हा अशी गद्दारी कुणी करणार नाही असं म्हटलंय. यावर प्रतिक्रिया देताना शरद पवार म्हणाले की शहा यांची टीका माझ्या काही जिवारी लागली नाही. जिवारी लागली तर अशी नोंद घेणारी ती व्यक्तीही नाही, त्यांची ती लेवल नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी या लोकांची भूमिका वेगळी दिसत होती. निकाल काय लागला माहीत आहे ना. त्यांच्या पक्षानं विधानसभेत अधिक काळजी घेतली, ही गोष्ट मान्य केली, मी जाहीरही बोललो. अमित शहा यांनी शेतकरी आत्महत्या प्रकरणात जोरदार टीका केली होती. त्यावर बोलताना शरद पवार म्हणाले की त्यांना माहीत नाही, या देशात प्रोडक्शनचा रेकॉर्ड माझ्या काळातील आहे. मी कृषी मंत्रीपद सोडलं तेव्हा भारत हा जगातील सर्वात मोठा निर्यातदार होता. तांदूळ निर्यात करणारा भारत जगातील सर्वात मोठा देश होता. हॉर्टिकल्चरमध्येही भारत सर्वात मोठा देश होता. पण अनपढ लोकांना काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे हे लोक बरळतात. तिकडे अधिक लक्ष देण्याची गरज नाही, असा टोला शरद पवार यांनी लगावलाय.
धोखा और विश्वासघात की राजनीति शुरू की वो शरद पवार जी, और अंतिम धोखा जिसने दिया वो उद्धव ठाकरे जी. दोनों को घर पे बिठाने का काम महाराष्ट्र की जनता ने किया है.
मी राजकारणात प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी इथे केला. त्यांना कदाचित माहीत नसेल, मला माहिती नाही की 78 साली, म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला हे नक्की कुठे होते राजकारणात ते मला माहिती नाही. यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातला कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातवरून योगदान देणारं अशा प्रकारच्या.